आज मी तुम्हाला दाळ तडका कसा बनवायचा ते दाखवते. बघा, इथे मी कुकर घेतलं, दोन ग्लास पाणी घातले. आता मी गॅस पेटवते. ह्यामध्ये मी ही डाळ घालते. ही डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे. ह्यामध्ये मी अर्धा चमचा हळद पावडर घालते. आता ह्याच्या मी तीन शिट्ट्या काढून घेते. हे बघा, आपल्या तीन शिट्ट्या झालेल्या आहे. मी आता गॅस बंद करते. हे बघा, मी डाळ जास्त मऊ नाही शिजवली. आता मी डाळ बनवायला घेते.
जिसका साइंटिफिक लर्निंग मेथड है, नाइन बेटर, जिससे लर्निंग हो बेटर और बच्चों के रिजल्ट्स हो बेटर। पढ़ने का सही तरीका। पकौड़े मिल जाते तो मजा आ जाता है।
हे बघा, डाळीसाठी मी नमक, धना पावडर, गरम मसाला, मोहरी, लाल मिरची पावडर, जिरे, हळद आपण डाळ शिजवताना घातली होती. एक तेजपान, कढीपत्ता, कोथिंबीर, अद्रक लसणाची पेस्ट, एक कांदा, एक छोटा टोमॅटो. कढईमध्ये मी तेल घालते.
तरह समय से बहुत पहले इस दुनिया में आ जाते हैं।
आता मी जिरे घालते. आधी मी गॅस कमी करून घेते.
इनमें से बहुत से बच्चों का जीवन बचाया जा सकता है अगर इन्हें वक्त पर सही मेडिकल सुविधा मिल जाए।
मसाले घालताना गॅस कमीवर ठेवायचा, म्हणजे आपले मसाले करपत नाही.
लेकिन बहुत सी माएँ अस्पताल से मीलों दूर रहती हैं
एक चमचा मोहरी घालते.
और इसलिए हर तिरपन सेकंड में जया जैसी माएँ अपने बच्चों को खो एक मासूम बच्चे के साथ।
आता आपली मोहरी तडतडलेली आहे. त्यामध्ये मी एक तेजपान घालते.
यही तो हमारी आन, बान और शान है। इसीलिए इंटैक्ट वॉश इंडिया का फॉलो करके सोच सकता हूँ।
एक चमचा जिरे घालते.
Thanks to technology, it has helped me push the limits of my
हा कढीपत्ता घालते.
मैं समाज के That's why I got you body with White Hat Training, ताकि वो भी अपनी नीड्स को पुश करे to create amazing things. Now affordable ninety-four great learning coaching classes available.
कांदा घालते.
We have three class
आता गॅस फुल करते.
English, English,
आता मी अद्रक लसणाची पेस्ट घालते. ह्यामध्ये एक टोमॅटो घालते. आता ह्यामध्ये मी मसाले घालते. एक छोटा चमचा धना पावडर, दोन चमचा गरम मसाला, एक चमचा लाल मिर्च पावडर, आता कोथिंबीर घालते. आता ह्यामध्ये मी डाळ घालते. मी डाळीत घालायला हे पाणी गरम करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार नमक घालते. आता ह्याची एक उकळी काढून घेते. आता मी गॅस कमी करते.
हे बघा, आपली डाळ झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. आता ह्याला मी लाल मिरच्यांचा तडका देते. हे बघा, तडक्यासाठी मी इथे तूप घेतलं आहे. ह्यामध्ये थोडा छोटा छोटा कट केलेला लसूण घालते. तीन चार लाल सुक्या मिरच्या घालते. हे बघा, आता मी हे डाळीत घालते. आपला दाळ तडका तयार आहे. ह्या टिप्स वापरून तुम्ही पण करून बघा आणि कसं झालं तेही कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.